सध्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ जोरदार चर्चेत आहे. वर्ल्ड कप जिंकल्यानंतर तो मैदानावर आला आणि त्यानं नॅशनल क्रश असलेल्या स्मृती मानधनाला घट्ट मिठी मारून अभिनंदन केलं. त्यानंतर आपल्या गळ्यातला तिरंगा काढून तो उघडून तिच्या खांद्यावर टाकला. ते दृश्य खरंच खूप भावूक आणि खास होतं. असं करणारा तो दुसरा तिसरा कोणी नसून स्मृतीचा बॉयफ्रेंड आणि लवकरच तिचा होणारा नवरा पलाश मुच्छल होता. त्यांच्यातला हा क्षण सध्या सोशल मीडियावर एक प्रेमळ क्षण म्हणून खूप व्हायरल होतोय. गेल्याच आठवड्यात पलाशने स्मृती आणि त्यांच्या नात्याविषयी उघडपणे बोलताना स्मृती लवकरच इंदोरची सून होणार आहे असं सांगून त्यांच्या लग्नाची गोड बातमी सगळ्यांनाच दिली. पलाश हा बॉलिवूडमधील एक संगीत दिग्दर्शक आणि चित्रपट निर्माताही आहे. प्रसिद्ध गायिका पलक मुच्छलचा तो धाकटा भाऊ. त्याने अनेक बॉलिवूड गाण्यांना संगीत दिलंय. कमी वयातच संगीतकार म्हणून त्याने गोल्डन बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड्समध्येही आपलं नाव नोंदवलंय. पलाश आणि त्याची बहीण पलक हे स्टेज शोजमधून पैसे जमवून हृदयविकाराने पीडित गरीब मुलांच्या उपचारांसाठी मदत करतात, हे विशेष. स्मृती मानधना आणि पलाश हे जवळपास 5-6 वर्षापासून एकमेकांना डेट करतात. त्यांनी बराच काळ त्यांचं नातं खाजगी ठेवलं होतं, पण आता ते अधिकृतपणे जाहीर केल्याने या स्वीट कपलच्या लव्ह स्टोरीची सध्या खूप चर्चा होते. पलाशने तर स्मृतीचा जर्सी नंबर 18 असलेलं SM 18 हे टॅटू आपल्या हातावरच गोंदवलंय. वर्ल्ड कप झाल्यावर दोघेही लग्न करणार असल्याचं पलाशने आधीच जाहीर केलं होतं. त्यामुळे आता स्मृती आणि पलाशचा बँड बाजा बरात लवकरच पाहायला मिळणार हे नक्की. यावर तुमची प्रतिक्रिया काय, कमेंटमध्ये नक्की सांगा.